नमस्कार. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं आपलं आवडतं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya यामध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट करतायत त्यांच्यासाठी एक रिक्वेस्ट आहे, हे सबस्क्राईब बटन जे इथे दिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण आम्ही नवीन नवीन व्हिडिओज बनवू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल आणि कोणत्याही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आपल्या चॅनलवर नेहमी नवीन नवीन व्हिडिओज, नवीन concept, banking, finance, loan, investment या रिलेटेड आपण टाकत असतो. तर आजचा एक नवीन आपला टॉपिक आहे, इन्व्हेस्टमेंट रिलेटेड आहे. पोस्ट ऑफिसची एक मासिक उत्पन्न योजना जी चालू झालेली आहे, Post Office Monthly Income Scheme, ज्याचा शॉर्ट फॉर्ममध्ये POMIS असं बोललं जातं, ही स्कीम आहे ती. तर ही 5 वर्षासाठी दरमहा, म्हणजे जर 5 वर्षासाठी आपण ती स्कीममध्ये पैसे गुंतवले तर 9250 रुपये आपल्याला दर महिन्याला मिळणार आहेत. तर याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. तुम्ही पोस्टात जाऊन या स्कीमविषयी माहिती विचारू शकता. स्कीमचं नाव लक्षात घ्या किंवा लिहून ठेवा, Post Office Monthly Income Scheme, post office मासिक उत्पन्न योजना असं मराठीमध्ये म्हणतात. शॉर्ट फॉर्म आहे POMIS. खूप छान योजना आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही पोस्टात, जवळच्या पोस्टात जाऊ शकता. तर याच्यासाठी काही अटी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या व्यक्तीचं वय 18 वर्षावरील आहे अशी व्यक्ती हे खातं उघडू शकते. एखाद्या वेळेस जर 18 वर्षाखालचं जरी असेल कुणी तर त्याला काय करायचं, पालक तुम्ही त्याच्यासोबत पालक घ्यावे लागतात. म्हणजे त्यासाठी मुलगा किंवा मुलगा 10 वर्षेहून त्यापेक्षा अधिक जर मुलगा असेल वयाचा तर त्याच्यासोबत पालकाचं नाव जोडून ते सुद्धा खातं उघडू शकतो आपण. पण 10 वर्षाखालच्या मुलांचं खातं आपल्याला उघडलं जाणार नाही. ओके. दुसरी गोष्ट याच्यामध्ये की रेट ऑफ इंटरेस्ट, जो व्याजदर मिळतो आपल्याला वार्षिक, तो सगळ्यात जास्त मिळतो. आता मार्केटला जे उपलब्ध योजना आहेत त्याच्यापेक्षा जास्त आहे, 7.4 हा वार्षिक व्याजदर आहे. एकाच खात्यात जास्तीत जास्त आपल्याला 9 लाख रुपये गुंतवता येतात अशी त्यांची अट आहे. जर तुमचं संयुक्त खातं असेल, म्हणजे दोघात मिळून जर खातं काढलं असेल तर जास्तीत जास्त 15 लाख रुपये गुंतवता येतात. या योजनेचा कालावधी हा 5 वर्ष आहे, म्हणजे 5 वर्ष तुम्हाला पैसे काढता येणार नाहीयेत. या पद्धतीने याच्यामध्ये पैसे गुंतवून ठेवू शकता तुम्ही. ओके. त्याच्यानंतर आपल्याला मिळतं कसं रिटर्न ते बघूया. 9 लाख रुपये जर आपण गुंतवले तर दर महिन्याला 5,500 रुपये आपल्याला व्याज मिळणार आहे. आणि जर दोघांचे मिळून जर खातं असेल, जॉईंट खातं म्हणू आपण त्याला, तर 15 लाख रुपये जर जमा केले तर दर महिन्याला सुमारे 9,250 रुपये उत्पन्न मिळणार आहे आपल्याला. 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण रक्कम जमा केलेली जी रक्कम आहे व्याजासहित आपल्याला परत मिळणार आहे. तर ही खूप छान योजना आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा. आणि जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आले त्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथेपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.